कोकणातील सर्वात लोकप्रिय व प्रसिद्ध गणेशोत्सवाने सर्वत्र वातावरण प्रफुल्लित झालं. कोकणात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या आगमनाच्या मिरवणुका निघतात. गणपती बाप्पांना मिरवणुकीने वाजत गाजत घरी आणण्याची प्रथा आहे. कोकणात सगळीकडे ग्रामीण व शहरी भागात पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात या आगमन मिरवणुकींना सुरुवात झाली आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सारेच मोठ्या उत्साहात या आगमन मिरवणुकीत सहभागी झालेत. गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषाने संपूर्ण पाली, सुधागड, रायगड, कोकण व महाराष्ट्र दुमदुमून निघाला. रायगडात आज एक लाख दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यात दोनशे शहाऐंशी सार्वजनिक मंडळांच्या दिमाखदार मंडळातील बाप्पा आणि तब्बल एक लाख दोन हजार एकशे शहाऐंशी खाजगी गणेश मूर्तींचा समावेश आहे. पाचव्या दिवशी सोळा हजार एकशे पंच्याहत्तर गौरींचा मुक्काम गणेश भक्तांच्या घरी असणार आहे. बाप्पांच्या आगमनासाठी आतुरलेली प्रत्येक वाडी, घर आता सजलंय. सर्वत्रच उत्साह व जल्लोष पाहायला मिळतोय.
काय सांगाल, आज संपूर्ण कोकणामध्ये आनंददायी वातावरण आहे, उत्साही वातावरण आहे, गणरायाचं आज आगमन होत आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
आज संपूर्ण कोकणात नव्हे तर हा महाराष्ट्राचा सण आहे गणपती उत्सव. आणि हा महाराष्ट्राचा जरी सण असला, आपल्या मराठी संस्कृतीचा सण आहे आणि हा जरी आपल्या संस्कृतीचा सण असला तरी कोकणात या सणाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कोकणात आज बघितलं तर कोकणवासी संपूर्णपणे रायगड, मुंबई, ठाणे येथून, पुणे येथून सर्व निघालेले असतात आणि या पाच दिवसात आपल्या या गावात आपल्या राहतात. सगळ्यांच्या सगळी माणसं एकमेकांना आनंदाने या गणपती सणाच्या निमित्ताने सगळी माणसं दहा दिवस एकत्र मिळतात, एकमेकांचे सुखदुःख जाणून घेतात आणि अतिशय जल्लोषात या गणरायाचं पूजा अर्चा आरत्या सगळंपणे सगळं वातावरण घरी गोडधोड असतं आणि असे दहा दिवस या उत्साहात कधी निघून जातात हे कळत नाही. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी या गणेशोत्सवाची सुरुवात केलेली होती त्यावेळी त्यांचा हाच मुख्य यांचा उद्देश होता की आपल्या एक भारताच्या या भारतीयांच्यात कुठेतरी इंग्रजांच्या विरोधात असंतोषाच्या ह्याच्यात निर्माण व्हावा, त्यासाठी ठिकठिकाणी जाणीव जागृती करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि त्याचं रूपांतर हे आज आपल्या आपल्या ह्या सार्वजनिक गण गणपती उत्सवाबरोबर हे घरगुती गण गणेशोत्सवात ते झालेलं आहे आणि याची आज आपण सगळी प्रचिती आपण या ठिकाणी बघतो आहोत.
दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कसा माहोल आहे सध्या?
माझं नाव स्वप्नील सखाराम आंबेकर, पाली रायगड. आज श्री गणेशाचं आगमन, श्री गणेश जयंती संपूर्ण रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई सकट पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. मुंबई, ठाणे या शहरी भागातील संपूर्ण चाकरमनी ना ओढ या गणेश जयंतीची लागलेली असते आणि दोन तीन दिवसापूर्वीपासूनच त्यांचं जी चाहूल असते रोडची, <clears throat> रोडवरून जाणारे, काही ट्रेननी जाणारे, काही एरोप्लेननी पण जाणारे असे आहेत की जे या या उत्सवासाठी <clears throat> मोठ्या आनंदाने आपल्या घरा घराच्या दिशेने चाललेले असतात. आता हा सण म्हटला तर हा सण संपूर्ण कोकणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि याची व्याप्ती ऑल जगात झालेली आहे. हा सण म्हणजे गणेश जयंतीची स्थापना.
हे कुठल्या वाडीवरचे आहेत गणपती? चिखलगाव सुधागड.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.